एक जुलै रोजी मध्यरात्री बारा वाजून तेरा मिनिटांच्या सुमारास पिळोदा गावात खळबळजनक प्रकार घडला असून गावातील ज्येष्ठ किराणा व्यापारी गोपालसिंग बाबूसिंग परदेशी यांचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला आहे. या घटनेमुळं गावात संपूर्ण भीतीचं वातावरण निर्माण झालंय. फिर्यादी संजय सिंह भिकनसिंह परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री सुधीर नारायण पाटील यांच्याकडून फोनद्वारे कळले की त्यांचे काका गोपालसिंग यांच्या घरातून भांडणाचा आवाज येत आहे. त्यानंतर संजय परदेशी घटनास्थळी पोहोचले असता काकांचे घर आतून बंद होते आणि घराबाहेर चार ते पाच गावकरी उभे होते. दरवाजाच्या आतून आवाज न आल्यानं शंका वाढली. लोखंडी दरवाजा आतून बंद होता आणि लाकडी दरवाजा अर्धवट उघडा होता. त्यातून आत झेप घेतली असता गोपालसिंग परदेशी हे हॉलमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळून आले. त्यांना हाक मारून जागं करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणतीही हालचाल झाली नाही. पोलीस पाटील यांच्या मदतीनं थाळनेर पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही दरवाजे आतून कुलूप बंद असल्यानं टेरेसवरून प्रवेश करण्यात आला. घरात पाहणी केली असता गोपालसिंग परदेशी यांचा मृतदेह गळ्यावर धारदार शस्त्राचे घाव असलेल्या स्थितीत आढळून आला. जिना, टेरेस आणि घराबाहेर रक्ताचे डाग आढळले. हे रक्ताचे थेंब आका गावातील आकाश पवन इच्छे यांच्या घरापर्यंत दिसून आले. आकाशच्या घराचा दरवाजा उघडल्यावर घरात कोणीही नसल्याचं स्पष्ट झालं. बाथरूमपर्यंत रक्ताचे डाग आढळले. आजूबाजूला चौकशी केल्यावर आकाश हा साडेबारा वाजेच्या सुमारास मोटरसायकलनं गावातून निघून गेल्याचं समोर आले. यावरून संशय अधिक बळावला. आकाश इच्छे याच्यावरच हत्या केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. सध्या तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परदेशी वाड्यात आणि संपूर्ण पिळोदा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक पोलीस गुन्हा नोंदवून तपासात गुंतलेत. अधिक तपास थाळनेर पोलीस करत आहेत. अधीक्षक श्रीकांत देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, थाळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.